नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपमध्ये जाऊन शिंदे गटाला मोठा पश्चाताप तर झाला नाही ना? तर बघूया मोठी अपडेट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेल्याच आठवड्यात दिल्लीत जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहांना भेटून आले. महायुतीत लक्ष घालण्यासाठी विनंती त्यांनी दोन्ही नेत्यांकडे केली. गेल्या काही महिन्याभरात शिंदे यांनी तीन वेळा दिल्ली गाठली होती, पण आधीच्या दोन दौऱ्यांमध्ये त्यांना मोदी शहा भेटले नव्हते. अखेर तिसऱ्या प्रयत्नात त्यांना मोदी आणि शहांची भेट झाली. पण यानंतरही महायुतीमधील परिस्थिती फारशी बदललेली नाही, याचा प्रत्यय सामान्य प्रशासन विभागानं काढलेल्या यादीतून पुन्हा एकदा समोर आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्ह्या जिल्ह्यात ध्वजारोहण करणाऱ्या मंत्र्यांची यादी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या खात्याने जारी केली आहे. नाशिक आणि रायगड जिल्ह्यासाठी भाजपच्या गिरीश महाजन आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अदिती तटकरेंकडे ध्वजारोहणाची जबाबदारी देण्यात आली आहे. या दोन्ही नेत्यांची गेल्याच वर्षी पालकमंत्रीपदावर वर्णी लावण्यात आली, पण शिंदे सेनेनं आक्षेप घेतल्यानंतर त्यांना स्थगिती देण्यात आली. मात्र सहा ते सात महिने उलटून गेल्यावरही परिस्थिती बदललेली आहे. आताही याच दोन नेत्यांकडे ध्वजारोहणाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे पुन्हा भाजपा जैसे थेच चालू आहे. शिंदे सेनेला महायुती सरकारमध्ये दिल्या जाणाऱ्या वागणुकीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. त्यामुळे भाजपमध्ये जाऊन एकनाथ शिंदे यांनी चुकीचा निर्णय घेतला तर नाही ना? यावर तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.